जर तुमचे वय 18 ते 30मध्ये असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. 1. तुमच्या शरीराकडे लक्ष द्या. लक्षात ठेवा, हेल्थ ही एक प्रकारची वेल्थच आहे. 2. काही मार्ग हे तुम्हाला एकट्यालाच चालत जावे लागतील हे लक्षात ठेवा. 3. तुमची शक्ती ही भीती वाटण्यामध्ये वाया घालू नका. त्याच शक्तीचा वापर विश्वास ठेवण्यासाठी, नवीन काहीतरी शिकण्यासाठी, नवीन काहीतरी क्रिएट करण्यासाठी आणि तुमच्या प्रगतीसाठी वापर करा. 4. जर तुम्हाला आयुष्यात आनंदी राहायचे असेल तर दुसऱ्यांकडून अपेक्षा करणे सोडून द्या. दुसऱ्यांकडून झिरो एक्सपेक्टेशन्स ठेवा. 5. तुमचे प्लॅन्स सर्वांना सांगत बसू नका. तुमच्या आयुष्यात काही गोष्टी या प्रायव्हेट असतात आणि त्या प्रायव्हेटच ठेवायला शिका. 6. हे लक्षात असू द्या, सदा सर्वदा तरुणच राहणार नाही, त्यामुळे तरुणपणाचा योग्य आनंद घ्या. 7. तुमच्या भावना कंट्रोल करायला शिका आणि नेहमी कमी रिॲक्ट करा. 8. समाजाच्या ॲडवाईस जशाच्या तशा विचार न करता फॉलो करू नका, कारण त्यांना हे कधीच कळणार नाही की तुम्ही कोणत्या परिस्थितीमधून जात आहात. 9. दुसऱ्यांना बदलवायला जाऊ नका. त्यांना कशा पद्धतीने हँडल करायचे हे शिका, ते आपोआपच बदलतील. 10. तुमचे सर्कल हे तुमच्यावर प्राऊड फील करणारे असावे, तुमच्यावर जळणारे नाही. त्यामुळे तुमच्यावर जळणाऱ्या लोकांपासून चार हात लांबच राहा. 11. तुम्ही जर सेल्फ डिसिप्लिन आणि कन्सिस्टन्सी या दोन गोष्टी तुमच्या आयुष्यात फॉलो केल्या तर तुम्ही इतके मोठे यशस्वी व्हाल की तुमच्याच तुमच्यावर विश्वास बसणार नाही. 12. तुम्ही ज्या कुटुंबातून आला आहात त्यापेक्षा तुम्ही जे कुटुंब तयार केले आहे ते अधिक महत्त्वाचे आहे. 13. दुसऱ्यांना फक्त इम्प्रेस करण्यासाठी काहीच करू नका. लॉंग टर्ममध्ये त्याचा तुम्हाला काहीच फायदा होत नाही. 14. हे नेहमी लक्षात असू द्या, पैशांनी तुमचे 99.99% प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, त्यामुळे पैसे कमवण्याकडे लक्ष द्या. 15. नेहमी लक्षात ठेवा, नोकरी करून कोणीच श्रीमंत बनलेलं नाही. 16. तुम्ही जे काही विश्वास करू शकता ते तुम्ही प्राप्त करू शकता, त्यामुळे विश्वासाच्या ताकदीवर नेहमी लक्ष ठेवा. 17. नेहमी पुढे चालत राहा. तुम्हाला खाली खेचणाऱ्याकडे दुर्लक्ष करा. लक्षात ठेवा, तुम्हाला खाली खेचणारे तुमच्यापेक्षा खालच्या पायरीवर असतात. 18. कोणत्याही गोष्टीत यशस्वी होण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे ती गोष्ट सतत करत राहणे.
18. अब्राहम लिंकन एकदा म्हणाले होते, मी एक स्लो वॉकर म्हणजेच हळू चालणारा व्यक्ती आहे, पण मी मागे कधीच चालत नाही. मी आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल.